सिद्धिबुद्धिसहित महागणपतये नमः. दुर्वांकुराणि समर्पयामि. साबुन समर्पयामि. डाव्या हातामध्ये घंटा घ्यायची आणि धूपं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. हातामध्ये पाणी घ्यायचं, तुळाभोवती पाणी फिरवून नैवेद्य.
नमस्कार, आपण सारसबाग मंदिरामध्ये आलोय, महालक्ष्मी मंदिरामध्ये आलोय. 9 दिवसाची पूजा कशी असणार आहे हे समजावून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव भरत अग्रवाल, मी विश्वस्त आहे महालक्ष्मी मंदिर सारसबाग इथे. यावेळीचा नवरात्र उत्सव डेफिनेटली दुसऱ्या प्रकारे साजरा होत आहे करोनाच्या पार्श्वभूमीवरती. घटस्थापनेची पूजा आता चालू आहे आणि मंदिरस्थ रुग्णालयातील जे डॉक्टर आहे, डॉक्टर तप्पल आहे, ज्यांनी यावेळी कोविडमध्ये खूप काम केले, त्यांच्या हस्ते यावेळी ही घटस्थापनेची पूजा होत आहे. आपण समोर पाहिलं तर रोज देवीला आता सफरचंदचा प्रसाद लादला आहे आणि असे रोज एक फळाचा प्रसाद इथं लादला जाणार आहे. अशी एक आम्ही कल्पना केली आहे की रोज फळांचा जो प्रसाद इथं लागणार तो जे गव्हर्नमेंट करोनाचे सेंटर्स आहे तिथं ते प्रसाद डिस्ट्रीब्यूट करायला पाहिजे आम्ही डॉक्टर्स, नर्सेस, हेल्थ वर्कर्स आणि पेशंट्समध्ये. तर असं रोज 9 दिवसात रोज नवीन नवीन फळे त्यांचा प्रसाद लावला जाणार आणि ते प्रसाद तशा हॉस्पिटल्समध्ये त्या लोकांसाठी आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार. महत्त्वाचं म्हणजे यावेळी मंदिर बंद आहे तरीही देवीचं दर्शन मेन गेटच्या थ्रू चालू राहणार आहे. अशी इच्छा आहे की लोकांनी तरीही देवळात येऊ नये. आपण फेसबुक, यूट्यूब आणि मंदिराचं जे वेबसाईट आहे mahalakshmimandir.org याच्या थ्रू आपण लाईव्ह दर्शन दिवसभर दाखवला जाणार आहे. त्याचबरोबर दिवसात जे इथं नवरात्रीत होम असतं आणि अभिषेक असतं त्याचंही लाईव्ह दर्शन यूट्यूब आणि फेसबुक लाईव्ह आणि महालक्ष्मी मंदिर पेजच्या थ्रू दाखवलं जाणार आहे. तर सर्व भक्तांना एवढीच विनंती आहे ती मंदिरात न येता ऑनलाईन पद्धतीनेच दर्शन करावं आणि देवीला प्रार्थना करावी ती आपल्या सर्वांना या कोरोनामधनं लवकरात लवकर मुक्त करावं. धन्यवाद.
2 3.
महालक्ष्मी मंदिर सारसबाग यावर्षी करोनाच्या पार्श्वभूमीवर अतिशय साधा पण धार्मिक पद्धतीने उत्सव सुरू करतोय. आजपासून आम्ही आता घटस्थापना चालू आहे. आम्ही करोनाच्या पार्श्वभूमीवर करोना काळात ज्या डॉक्टर दाम्पत्यांनी काम केलं आहे त्यांच्या हस्ते आता घटस्थापना चालू आहे. देवीचं मंदिर.